लिंबू आम्ही चोरले दुसऱ्याच्या परसावात ना, ते जाऊ दे आता, पकड रे. आता हे कसं कसं करणार कसं आणि तूच सांग मला काय करणार याचा. तर गाईज आम्ही आहे ना पहिल्यांदा करतोय, हे बघा बरोबर आहे बरोबर आहे, का शिजलं नाही वाटतं थांबा. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मी कालच आलोय गावी आणि गावी आले तर काहीतरी करूया म्हटलं, म्हणून आता आम्ही जातोय पार्टी करायला. पार्टी करायला आम्ही आज चौघच आहोत, कोण गावात पोरं नाही, सर्व मुंबईला आहे. मी चालू आहे असाच टाइमपासला. उद्या यात्रा आहे, गोरेगावची यात्रा आहे म्हणून आलोय, बाकी काही नाही. तर आता आम्ही चौघच आहो, आम्ही जातोय पार्टी करायला. कोंबडी आणली, एक एक कोंबडी आणली, तिला आता आम्ही जाऊ, तिचे पीस करणार आणि भाजू आणि खाऊ. ते ना आम्हाला लिंबू पण आहेत, लिंबू आम्ही चोरले दुसऱ्याच्या परसावात ना, ते जाऊ दे आता, पकड रे. आणि आता आम्हाला ती सली सली पाहिजे होती ती भाजायला, पण ती आम्हाला सली भेटली नाही. म्हणजे तार बीर अशी जाली त्याच्यावर ठेवून आम्ही Chicken भाजू शकतो, ते काय आम्हाला भेटले नाही. मग आता गावठी उपाय काहीतरी करायला लागेल ना, मग त्यासाठी आर्यन इकडे तोडतोय बेटाच्या काट्या. म्हणजे ह्या बेटाच्या काट्यांना आम्ही तोडू आणि एक शेपमध्ये आणू आणि नंतर त्याला हे पोचू करू एक साईडनी आणि मग त्याच्यात टवू चिकनचे पीस आणि मग ते भाजू. आता काहीतरी दिमाग लावायला लागेल, आमच्याकडे जाली नाही ना म्हणून. आता बघत राहा तुम्ही आम्ही काय काय करू ते. आर्यन आर्यन इकडे बघ, आर्यन होईल ना आज आपला प्लॅन?
होईल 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 होईल.
इकडे बघून बोल, होईल की नाही आपला? काम नीट कर बाबा तू पहिला.
फुल फुल काम होईल, फुल नीट होईल एकदम.
हा तेच तर नीटच झाला पाहिजे आपला. तर गाईज अत्तरचा वाडा बघून घ्या, अत्तर चढलाय वाड्याच्या माल्यावर. इकडे बैल आता नाही सध्या तरी, पहिली होती खूप बैल होती यांची इकडे, आणि आता बैल नाही कोण ठेवत, म्हणजे विकून टाकली बैला. अरे विकून टाकली का अत्तर बैला? सर्व विकून टाकली, दोनच आहेत. तो काला खोंड विकला. एक यांचा काला खोंड होता ना, तो काय लय मारायचा, म्हणजे असं जवळून माणूस तरी गेला अंगावर यायचा, लय हरामी बैल होता तो, त्याला विकून टाकला यांनी. आता दोनच यांच्याकडे, ती पण आता नाही थोड्यात ती संध्याकाळी येतील. आणि आता चाललाय वाड्याच्या माल्यावर. तर गाईज आर्यननी बघा काय दिमाग लावले ना, आता बघा तुम्हीच सांगा मला. हे बघा हे एवढीशी केले पोचूक आणि एवढीशी. आता हे कसं कसं करणार कसं आणि तूच सांग मला काय करणार याचा. हे एवढीशी आता ह्याला ह्यात कुठे ह्यात तुम्ही चिकनचा पीस किती लावणार? समजा एक लावला तर ह्या कसा ठेवणार? काय दिमाग दिमाग आहे तुला, दिमाग आहे अरे. आता सांगा तुम्हीच मला, ह्यात आता चिकनचा पीस इथं लावला आणि आपण आगीवर ठेवणार, आता आता एवढी आग पेटली इथं ठेवणार, मग काढणार कसा?
काढणार ना बाबा, स्पेशलिस्ट आहे बाबा फुल.
काय पण आहे बघा, एवढीशी एवढीशी तोडले, दिमाग नाही अशा माणसाला मी सांगितलंय कामाला, अशा आहे हो, जरा दिमाग वापर वापर. तर जाऊ द्या ते आर्यनचं आता जाऊ द्या, आपल्याला तारा भेटल्यात. हे बघा हे तार एवढीशे भेटले, ह्याच्यानं आता काम चालवून घेऊ आम्ही. काय आता आम्ही चाललोय कोंबडी धुवायला, तिकडे नदीला आमच्या थोडा पाणी आहे, तिकडे चाललोय डबक्यात कोंबडी धुवायला.
गाय आता आम्ही Chicken धुवून आणलं आणि आता त्याला मीठ मसाला लावतोय. ते तंगडे बिंगडे बघून घ्या, ते आता आम्ही खाणार आहोत. तर गायज आम्ही आहे ना पहिल्यांदा करतोय हे, आम्ही करायचो पण ती मोठी पोरं असताना करायचो. आता आम्ही पहिल्यांदा छोटी पोरं करतोय, तर आम्हाला ह्याचा काही एक्सपिरियन्स नाही. तर बघू कसा होईल तसं खाऊ आम्ही, कारण आता आम्ही यात पैसे ओतलेत, पैसे फुकट जातील. आता जसा होईल ना तसा खाऊ. हे बघा दही बी टाकतोय, हे जास्त झालं तरी चालेल, कमी झालं तरी चालेल, कच्चा राहिला तरी चालेल, पक्का राहिला तरी चालेल, पण आम्ही खाऊ. खाणार ना रे?
नक्की.
काय इकडे बघा, इकडे दाखव, Chicken दाखव.
तर काय बघा आता आम्ही जातोय, ह्याला ठेवतोय थोडीच पंधरा मिनिटं अशी ठेवू आम्ही, थोडी फाटी गोला करतोय आणि नंतरला मग आम्ही सलेमध्ये टाकून भाजणार. चला ह्याला आता ठेवतो अशीच आणि नंतर. तर गायज आम्ही आता इथे भाजतोय, खाली दाखवू डायरेक्ट. हे बघा डायरेक्ट चुलीतच टाकले ते, आमच्या सल्या तुटल्या. हे बघा, हे बघा, हे सल्या होत्या बारक्या बारक्या, त्या तुटल्या, ते डायरेक्ट पडले चुलीत. आता एक पोरगा गेलाय दुसऱ्या सल्या आणायला, ते आता पडले, त्यांना बघतोय आम्ही आगीत. आता कसे तरी करतोय, दाखव रे खाली. हे बघा कसे तरी आम्ही त्यांना उलटून पलटून करतोय आता. आता बघू कसा लागतोय तो, टेस्ट कशी येईल इकडे, टेस्ट कशी येईल ती काय माहिती, आता बघू आता काय ते होतंय ते. काय हे बघा, हा आम्ही आता असंच करतोय. हे आमच्या तारी बघा किती नाजूक नाजूक आहेत, ते तुटल्यात आता. मग आता आम्ही डायरेक्ट असेच टाकले. आता हे कच्चे पक्के कसे पण झाले ते दोन आम्ही बाजूला काढतोय आणि बाकीचे त्यासाठी तारा नाही गेलाय पोरगा, ते आम्ही करू नीट. आता हे चूल पण काय माहिती आम्ही पहिल्यांदा करतोय,
बघलीच.
आम्ही अनुभवी कोण नाही आमच्या ते, आम्ही यंगस्टार आहे सर्व, अनुभवी कोण नाही. आम्ही करायचो, पोरं मोठी पोरं करायची आणि आम्ही त्यांच्यासोबत जावाय जायचो आणि बघायचो आणि फक्त आम्ही खायचं काम होतं. आता पहिल्यांदा आम्ही स्वतःहून करतोय तर आम्हाला ते काही जमाय नाही. आम्हाला वाटलं ते इझी असेल, येईल आम्हाला पण, म्हणून आम्ही शायनिंग मारायला आलो चौघच. मोठी पोरांना कुणाला नाही सांगितलं, आम्ही चौघच आलो. आणि आता बघा कसं झालंय.
काय याला काय माहिती आता काय नाव देऊ काय माहिती. हे बघा नाही शिजले ते अजून. ते गाईज आमचे झालेले आहेत, ते शिजवून झाले, कसे तरी शिजलेत. पहिल्यांदा शिजवले आम्ही. हे बघा शिजलंय ते पुरं.
चार जण चार लिंबू बस ना.
बघा थोडे अर्धे कराबले, अर्धे शिजले.
कापू काय?
आता आता आम्ही खाते जाणार. हे बघा शिजलंय.
चालूच नाही त्याला तर पिरल.
आंबटदार
आंबट आंबट आहे.
का शिजलं नाही वाटत, थांबा शिजलंय.
गाईच या.